निफाड तालुक्यातील सारोळेथडी या गावात स्वर्गीय परशुराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने बाप समजून घेताना या हृदयस्पर्शी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाप आपल्या मुलांसाठी काय असतो, बाप आपल्या मुलांसाठी किती कष्ट घेऊन त्यांचे सुख पाहत असताना जर मुलामुलींनी चुकीचा निर्णय घेतला तर बाप आयुष्यातून उद्ध्वस्त होतो, याचे विवेचन करताना युवा समाज प्रबोधनकार वसंत हंकारे यांनी सर्व विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं होतं.
आई, 15 वर्षापूर्वी महिन्यातून 4 वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. 15 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी महिन्यातून 4 वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. आई, आता वर्षातून एकदा सुद्धा तू जात नाहीस का ग आई? 15 वर्षापूर्वी महिन्यातून 4-4 वेळेला माहेरी जाणारी माझी आई जात होतीस. आई, माहेरचं घर तुझं बघायला जात होतीस, तुझ्या भावाला भेटायला तू जात होतीस. आई, माझा हात धरून माझं आजोळचं घर मला दाखवत होतीस, माझ्या मामाला भेटवण्यासाठी तू मला घेऊन जात होतीस. पण आई, आता वर्षातून एकदा सुद्धा जात नाहीस ग, का ग आई? आईला एवढा प्रश्न विचारा, तुमची आई तुमच्या गळ्यामध्ये पडून रडायला लागेल. तुझी आई म्हणेल, खराय पोरी, खराय. 15 वर्षापूर्वी महिन्यातून 4-4 वेळेला मी माझ्या माहेरी जात होते, पण आता, कारण 15 वर्षापूर्वी जेव्हा मी माझ्या माहेरी जात होते तेव्हा एसटीतून उतरले की घराकडे अगदी हरणासारखी पळत होते. घर जवळ आलं की हरणासारखी पावलं झपाझप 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 उचलत माझ्या घराच्या दिशेने धावत होते. आणि घराच्या अगोदर मला माझ्या घराचं अंगण अगोदर दिसत होतं. घराच्या अगोदर मला घराचं अंगण अगोदर दिसत होतं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसत होतं. त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसत होतं. आणि बापाचं चप्पल बघितलं की मला कळायचं घरामध्ये माझा आबा आहे, घरामध्ये माझा बाप आहे. कारण मी शाळेला आणि कॉलेजला जायची ना, सकाळी 10 वाजता जायची आणि 5 वाजता परत यायची. जर अंगणामध्ये बापाचं चप्पल असलं तर सरळ सरळ घरात पळत जायची. आबा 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 आबा, तुमचं चप्पल मी बाहेर बघितलं, मला माहिती होतं तुम्ही घरात आहे, मला उद्या शाळेला हे पाहिजे, मला ते पाहिजे. माझा बाप जवळ घ्यायचा आणि म्हणायचा, पोरी सकाळची गेलीस की ग शाळे. आणि सासरहून जेव्हा माहेरी जात होते तेव्हा ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. ए पोरे, अध्यात्म आहे बघ हे. ए जिवंतपणे बापाला जाळतात, चूक आहे पोरे ना. ए जिवंतपणे बापाला जाळतात, चूक आहे. जिवंतपणे बापाला जाळत नाहीत का? जिवंतपणे त्याच ऐक, विसरलो आम्ही सगळं काय. जर तुझ्यामुळे तुझ्या बापाची मान झुकली पोरे, अनर्थ होईल बघ. मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक पोरी. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर तुझ्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागली तर रोज त्याची चिता घरात जळत असते बघ पोरी, रोज त्याची चिता घरात जळत असते. त्याची चिता आपण रोज रचत असतो, त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो आणि रोज तुझा बाप कणाकणानं मरत असतो पोरी. आणि जिवंतपणीचं मरण लई वाईट आहे बघ, लई वाईट आहे. ए म्हणून जीव गेला तरी बेहतर, आपल्या बापाला मान खाली घालावी लागेल असं कुठलंच कृत्य तुझ्या हातून होता कामा नये बघ पोरी. ए बघ पोरी.
या प्रसंगी गोदावरी महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरणाचाही कार्यक्रम झाला. प्रिया चांदोरकर, ज्योती जोशी, नागराव सोनकुसरे, विद्रोही लेखक किशोर भालेराव, अमोल भिलंगे, देविदास पाटील गुडघे, रवींद्र जाधव, अदिती पेंढारी, डॉक्टर अरुण मोरे, संदेश पवार, अरुण पवार आदींना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सुभाष नागरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार विलास सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे संघर्ष मावळे, प्रसिद्ध चित्रकार Arvind Shelar, doctor Anand Ahire, doctor Vivekanand Kashid, Madhukar Shelar, doctor Vilas Nathe, Balasaheb Shirsat, doctor Rohit Dhokrat, Ashok Nagare, sarpanch Balasaheb Awhad, Vilas Nagare, Vinayak Nagare यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.